गडहिंग्लज येथील अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी आज राजीनामा हा दिलेला आहे. एकीकडे विधानसभेची ही लगबग चालू असताना आज गडहिंग्लज येथील अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या बाबतीत ही मोठी बातमी आहे. अप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन जे आहेत डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी राजीनामा दिलेला आहे. तो राजीनामा हा कोल्हापूर प्रादेशिक साखर सहसंचालक गोपाळ पावळे यांच्याकडे आज दुपारी बारा वाजता दिलेला आहे. यावेळी त्यांच्यासोबत प्रकाश पाटील, गणपतराव डोंगरे, दिग्विजय कुराडे, बसवराज आरबोळे, भरमा जाधव, अरुण गवळी यांच्यासह आणि कार्यकर्ते देखील होते. असं समजते की डॉक्टर प्रकाश शहापूरकर हे संचालक पदाचा सुद्धा राजीनामा देणार होते, पण या संचालकांनी संचालक पदाचा राजीनामा देऊ नये अशी विनंती केल्यानंतर तो राजीनामा हा दिलेला नाही, पण चेअरमन पदाचा राजीनामा हा दिलेला आहे. पंधरा ऑगस्ट पर्यंत तीनशे कोटी आणण्याचा वादा हा पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि संचालक मंडळाच्या झालेल्या बैठकीमध्ये डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी केलेला होता. अन्यथा आपण राजीनामा देऊ असे देखील वक्तव्य केलेले होते. आणि आज आपण पाहतोय की आज डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांनी हा राजीनामा दिलेला आहे. कोल्हापूर येथील साखर सहसंचालकांच्याकडे राजीनामा दिलेला आहे. याशिवाय साखर आयुक्तांच्याकडे देखील रईशांनी पाठवलेला आहे आणि इथे कारखान्याला देखील त्यांनी टपालला हा आपला राजीनामा दिलेला आहे. त्यामुळे आजची ही बातमी ही सर्वात मोठी कारखान्याच्या बाबतीत आहे. आणि आता इथून पुढे कारखान्याचं काय होणार, कारखान्याचा नवीन चेअरमन कोण होणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. कारखाना चालू होणार का, नवीन चेअरमन कोण होणार, असे अनेक प्रश्न आता या राजीनाम्यामुळे निर्माण झालेले आहेत. तेव्हा तीनशे कोटी आणणार का, तीनशे कोटी आल्यानंतर कारखाना चालू होणार का, किंवा तीनशे कोटी नाही आले तर चेअरमन राजीनामा देणार का, या सर्व घडामोडीला आज ब्रेक लागला असून डॉक्टर प्रकाश शहापूरकर गडहिंग्लज येथील अप्पासाहेब नलवडे सहकारी कारखान्याचे चेअरमन यांनी आज राजीनामा हा दिलेला आहे.